नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जयभीम झोपडपट्टी येथे आनंद उत्सव साजरा. भाजपाचे माजी नगरसेवक आबा बनसोडे यांच्या वतीने जयभीम झोपडपट्टी येथे राहुल आवाडे यांच्या विजय उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे माजी नगरसेवक आबा बनसोडे, संजय गेजगे, बाजीराव शिंदे, तय्यब गडकर, आकाश बनसोडे, अभय बाबेल, अर्जुन शिंदे, मोहन शिंदे, विजय काळे, अशोक शेंडगे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हळवणकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही जी कष्ट केलं त्याला यश आलं आणि आमचा अंदाज होता साठ हजार मतदान विजय होतील म्हणून, परंतु सत्ता अठ्ठावन्न हजारांना विजय झाले. आमचा विजय त्याला सगळं श्रेय अ, भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि अ, ते आवेडे उमेदवार एकदम बहुजन मतांना प्रचंड मतांना विजय झालेला आहे. त्याला लाडक्या बहिणीचा सगळ्यात मोठा वाटा आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हळवणकर साहेबांचा, हळवणकर साहेबांचा.
प्रभागाचे आणि आमचे सर्व पदाधिकारी डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या विजयामध्ये फार मोलाचं वाटा आहे. हळवणकर साहेबांनी दिलेला शब्द मी शहाण्णव कोळी आहे, आतनं नाही तर बाहेरनं करणार, हे आज दाखवून दिले साहेबांनी. आणि साहेबांनी दिलेल्या शब्दाला आज या ठिकाणी सत्तावन्न हजारचं लीड या ठिकाणी राहुल आवाडे साहेबांना आले आणि भरघोस मतांनी राहुल आवाडे साहेबांचा विजय झालेला आहे. आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अ, महाराष्ट्रामध्ये उच्चांकी या ठिकाणी आमदार निवडून आणण्यामध्ये यश आलेलं आहे. त्याबरोबर याच अ, देवेंद्र फडणवीस साहेब युतीचं, त्याचबरोबर या भागातील अ, प्रकाश अण्णांचं, हळवणकर साहेब आणि मिश्रीलाल जाजू साहेब यांची या तीन इंजिन या ठिकाणी या उमेदवार लागले आहेत आणि हा विजय खेचून आणलेला आहे.